नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. मुळावा येथील ई क्लासमधील 49 जागाधारकांना शासनाच्या नियमाप्रमाणे गाव नमुना 8 उपलब्ध करून देणार, आमदार नामदेवराव ससाने. सोमवार दिनांक 23 सप्टेंबर 2024 रोजी मुळावा येथील ई क्लासमध्ये राहणारे सर्व गावकरी मंडळी यांनी उपविभागीय कार्यालय येथे येऊन उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे व आमदार नामदेवराव ससाने यांची भेट घेतली आणि आपल्या अडचणी सांगितल्या. त्यानंतर आमदार नामदेवराव ससाने यांनी ई क्लासमधील 49 गावकरी व तसेच 11 घरकुल लाभार्थ्यांना घरकुल मंजूर झाले आहे, त्यांना गाव नमुना 8 उपलब्ध करून देणार व ज्यांनी ज्यांनी ॲप्लिकेशन दाखल केले आहे त्यांना शासनाच्या नियमाप्रमाणे जागा उपलब्ध करून देणार, कोणाचेही घरकुल परत जाणार नाही अशी ग्वाही दिली. यावेळी मुळावा येथील सर्व जागाधारक गावकरी मंडळी उपस्थित होते व येथील गावकरी मंडळींनी आमदार नामदेवराव ससाने व उपविभागीय अधिकारी सखाराम मुळे साहेब, गट विकास अधिकारी प्रवीण वानखेडे साहेब यांचे आभार मानले.
होतात ते म्हणजे घरकुलाकरता तुम्हाला जमीन मिळण्यासंदर्भातला प्रत्यक्षामध्ये साधारणतः मुळाव्यातील जे काही घरकुल लाभार्थी आहेत त्या घरकुल लाभार्थ्यांना आता ज्यांचे 11 ज्यांचे घरं मंजूर झाले आहेत, लगेच त्या 11ही घरकुल धारकांना आपण 2 तारखेच्या आत ती जागा त्या ठिकाणी पूर्ण त्यांच्या नावानं करून देणार आहोत. म्हणजे त्यांचं घरकुल वापस जाणार नाही, त्यांना घरकुलाचा लाभ त्या ठिकाणी पूर्ण मिळणार आहे. त्यासोबतच त्यांच्यासोबत तिथे एकूण 49 लोक आहेत, तर त्या सगळ्या 49 लोकांना 2 तारखेच्या नंतर त्यांच्या घरकुलाचा गाव नमुना 8 आपण त्या ठिकाणी करून देऊ. त्यासोबतच बाकी मुळामध्ये ज्या ज्या लोकांनी घरकुल नियमाकुल करण्याकरता किंवा आपली जागा नियमाकुल करण्याकरता ज्यांनी ज्यांनी अप्लिकेशन दाखल केले, अशा सगळ्या ई क्लास जागेवर ज्यांचं घर आहे अशा सगळ्या धारकांना आपण पुढच्या काही दिवसामध्ये प्रत्येकांना आपण त्यांची जागा शासनाच्या नियमाप्रमाणे आपण त्यांना ग्रामपंचायतीला जागा देऊ आपण ती ई क्लास जागा, आणि ग्रामपंचायतच्या माध्यमातून ही सगळी जागा आपण त्या लोकांना आपण त्या ठिकाणी करून देऊ.
त्यामुळं तुम्ही कुणीही काळजी करू नका. फक्त शासकीय नियमाप्रमाणे जे काय आपल्या त्या ठिकाणी थोडीफार चलन आहे, ते चलन आपल्या नियमाप्रमाणे त्या ठिकाणी भरावं लागणार आहे. त्यामुळे त्याचा फायदा हा आहे आपल्याला की ही जमीन जी आहे मोकोटा नंबर 1 जमीन, मोकोटा 2 जमीन आहे, तर ही आपली जमीन आपल्याला 1 नंबर याप्रमाणे आपण करून घेऊ. म्हणजे पर्यायानं या जमिनीचे आपण मालक होऊ. त्यामुळं जमिनीचे मग आपल्याला खरेदी करणे किंवा बँकेला गहाण देणे, आपल्या मुलाच्या शिक्षणाकरता आपल्याला वापर करता येते. त्याच्यामुळं मी आता हा सगळा विषय SDO साहेबांसमोर, आपले सरपंच आणि यांना हा विषय सगळा समजून सांगितला. कुणाचाही घरकुल वापस जाणार नाही, प्रत्येकाला घरकुल या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित राहा आणि जे सांगितलं ते त्याप्रमाणे ग्रामपंचायतला ते डॉक्युमेंट तुम्ही त्या ठिकाणी दाखल करा.
अशा तऱ्हेनं आपल्या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार माननीय श्री नामदेवराव ससाने साहेब आणि आपले SDO साहेब व BDO साहेब आणि सरपंच साहेब यांनी आपल्याला असंच सगळ्या बेघर लोकाला, अतिक्रमित लोकाला असं सहकार्य करावं आणि घरकुलापासून एकही माणूस, गोरगरीब माणूस वंचित राहू नये. मागील 3 पिढ्यापासून हे लोक असेच घरकुलाच्या यादीमध्ये नाव येते आणि अतिक्रमण आहे म्हणून त्या यादीमधून नाव जात असते बाहेर. तर या परिस्थितीमध्ये प्रधानमंत्री आवास योजनेचा एकही लाभार्थी घरापासून वंचित राहू नये, याकरिता आमदार साहेब आणि SDO साहेब, BDO साहेब, सरपंच साहेब आले. असंच सहकार्य या गोरगरीब माणसाला राहू द्या आणि प्रत्येक गरजूला घराचा लाभ मिळवून द्या, एवढी विनंती करतो आणि मी आपला आभार मानतो.